अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पात्रासवे चाड प्रमाण ते फिके गोड. विष तांब्या वाटी भरली लावू नये ओठी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंगवाव. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू tukaram maharaj अभंगात म्हणतात की ज्या मनुष्याच्या अंगात अवगुण आहेत अशा माणसाची नेहमीच फजिती होते. या माणसाचा कोणावरही विश्वास नसतो. याला तुम्ही एखादी चांगली गोष्ट सांगितली तर हा त्याच्याकडे दुर्लक्ष करेल आणि हा मनुष्य विचार करेल, समोरच्याने आपल्याला जे सांगितले त्यात त्याचाच काहीतरी फायदा असेल म्हणून तो आपल्याला उद्देश करतो. तो मनुष्य चांगले बघू शकत नाही. तुकोबा माऊली म्हणतात, एखादा पदार्थ गोड आहे किंवा नाही हे त्या पदार्थाच्या अंगी असणाऱ्या गुणांमुळे कळते. तो पदार्थ कोणत्या पात्रात आहे त्यावरून त्या पदार्थाची गोडी ठरत नाही. सोन्याच्या पात्रात विष ठेवले तर ते अमृत होत नाही आणि मातीच्या पात्रात अमृत ठेवले तर तो त्याचा गुणधर्म सोडत नाही. हे पात्र म्हणजे मानवरूपी शरीर आहे. आपण कोणत्या धर्मात, कोणत्या कुळात, कोणत्या लिंगात जन्माला आलो हे महत्त्वाचे नाही, तर आपल्या अंगी किती गुण आहेत हे महत्त्वाचे आहे. महत्त्व माणसाच्या गुणाला असते, भांड दुय्यम आहे. एखादी व्यक्ती उच्च कुळात जन्माला आली असेल पण त्याचे वर्तन जर नीट नसेल तर त्या कुळाचा तसाही काही अर्थ राहत नाही. आणि एखादा नीच कुळात जन्माला आलेला मनुष्य त्याच्या सद्गुणांनी तो सर्वांचा आवडता होऊन जातो. तुकोबा माऊली म्हणतात, सोन्याच्या वाटीत विष असले तर आपण ते प्यावे का? विष हे जीवनास हानीच पोहोचविते. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्ती उच्च वर्णाची आहे, उच्च जातीची आहे, श्रीमंत आहे, गोरी आहे, सुंदर आहे म्हणून तिला जवळ करू नये. विषकन्या किती सुंदर असली तरी तिचा संग प्राणघातकच असतो. एखादा व्यक्ती बाहेरून कितीही मोहक असला तरी अंतरंगात जर अहंकार असेल, त्याची वासना पापी असेल, तो मनुष्य कुविचारी असेल तर अशाचा संग कधीच करू नये. शेवटच्या चरणात तुकोबा माऊली म्हणतात, मनातला भाव शुद्ध असला पाहिजे, वरवरचा देखावा नको. मनुष्याने लबाड फसवं असू नये. आजही खूप मोठा वर्ग सामाजिक स्थानाबद्दल, रंगाबद्दल मनात न्यूनगंड बाळगतो. तर तथाकथित उच्च प्रभू म्हणविणारे लोक अशा गरीब लोकांना पायाशी तुडवू पाहतात, हे योग्य नाही. या सर्वांना मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढण्याचा शहाणपण तुकोबा माऊली या अभंगाद्वारे सांगतात. रामकृष्ण हरी.